सर्व समाजाला सोबत घेऊन, 18 पगड समाजाला, जातीला सोबत घेऊन विकास करण्याचा, काहीतरी करून दाखवण्याचा ध्येय आणि संकल्पना त्याच्यामध्ये आहे. मग चला वेळ कशाला करूया, या सर्व पंचायत समिती अनसरवाडा गणातील मतदारांना हा युवक कोण आहे, त्याचे विचार काय आहेत, आपण थेट जाऊया.
प्रथमतः मी अभिजित संभाजी उसनाळे, मी अनसरवाडा पंचायत समिती गणातून उभा टाकलेलो आहे. मला एकदा तुम्ही संधी द्या, त्या संधीचं सोनं कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवून देतो. तुमचा मी मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून मला एकदा संधी द्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा वारसा घेऊन, माननीय कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचा वारसा घेऊन, कैलासवासी आमचे शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचा वारसा घेऊन, त्यांचे मला एक 10% बी जर गुण माझ्या अंगी मी बाळगलो तर माझं जन्माचं सार्थक होईल. मी लोकांना एकच विनंती करत आहे की बाबा तुम्ही भूलतापाला, कुठल्या गोष्टीला बळी पडू नका. एक नौका तरुण तुमच्यातला, तुमच्यासोबत राहणारा, तुम्हाला एका फोनवर तुमच्या कधी हाकेला धावून येणारा की मी एक युवक आहे. मी असं काही मोठा असं पैसेवान ही माणूस नाही. हीच मी लोकांना विनंती करतो की बाबा तुम्ही कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका. कोण म्हणाल आमची सत्ता इकडं आहे, ही आहे, ते काहीच नसते. पंचायत समितीला जी फंड येणार आहे तो येतच असते. ते फक्त आपणाला खेचून कसं गावाचा विकास करायचा असते ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं असते. तुमचे घरकुल असू द्या, तुमचे पानंद रस्ते असू द्या, तुमचे गोट्याचा प्रश्न राहू द्या, तुमच्या हिरीचा प्रश्न राहू द्या, तुम्ही पंचायत समितीच्या फेऱ्या करायचं नाही, आम्ही तुमच्या गावाच्या फेऱ्या करणार. आम्ही आता आम्हाला मतदान द्या म्हणून आम्ही दारापर्यंत देणार आणि पुन्हा आम्हाला आम्ही निवडून आल्यावर तिने आमच्याकडे कशाला यायचं? आमच्या खिशातला रुपया न घेता तिने न आमचं काही खाता पिता आम्हाला त्यांनी विश्वास टाकून जर आम्हाला त्यांनी मतदान दिलं तर आमचं कर्तव्य आहे आम्ही त्यांच्या घरापोस्तर जाऊन त्यांचे काय अडचणी आहेत काय आहे ते सोडवण्याचं आम्हाला काम आहे आमचं.
तुम्ही युवक आहात, तुम्ही निर्व्यसनी आहात, युवकासाठी काय करणार आहात तुम्ही?
प्रथमतः युवकांना एकच विनंती आहे, हे जे सरकार आहे हिंदू मुस्लिम करत आहे, हे एक जरा युवकाला वेगळ्या प्लॅटफॉर्मवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. युवकांसाठी आम्ही गावोगावी व्यायामशाळा काढू, युवकांना कुठल्या पद्धतीनं रोजगार भेटतो का नाही त्याचा अभ्यास करून आम्ही युवकांना काही ना काही त्यांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न आम्ही करू. महिलांसाठी त्यांचे बचत गट, त्यांच्या बचत गटावर कुठले दुसरे उद्योगधंदे चालू आहे, शिलाई मशीन, हे विविध प्रकारचे जी योजना आहेत ते महिलांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
काय विनंती करणार?
मी एकच विनंती करतो, मी तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून मी एकच विनंती करतो, मला एकदा तुम्ही संधी देऊन बघा. त्या संधीचं जर नाही सोनं होणार गेलं तर मी आयुष्यात तुमच्या दारी येणार नाही. ही पहिला चान्स आहे. ह्या पहिल्या चान्समध्ये मला जर तुम्ही संधी दिलो, त्या संधीचं सोनं करण्याचं माझ्याकडे आहे. एवढीच विनंती करतो, तुम्ही भरघोस मताने मला विजय करा.
गेल्या अनेक वर्षापासून युवकांसाठी झटणारा, समाजासाठी अनेक गोष्टी अंगावर घेऊन समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणारा आणि 18 पगड जातीला सोबत घेऊन एक वज्रमूठ बांधून गावासाठी, या परिसरासाठी काहीतरी करून पाहणारा एक युवक, त्या युवकाला संधी मिळाली. काँग्रेस पक्षाच्या वतीनं अनसरवाडा गणातून अभिजित उसनाळे या युवकाला संधी मिळाली. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून ही तिसरी पिढी आहे त्यांची उसनाडे परिवाराची, की गावासाठी, जातीसाठी, 18 पगड समाजाच्या हितासाठी, त्यामध्ये शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, यासाठी लढणारा, झटणारा, न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणारा हा नवीन चेहरा. विशेष सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये एक विशेष गुण आहे. सर्वात पहिलं निर्व्यसनी आहे, दुसरी गोष्ट एकवचनी आहे आणि तिसरी गोष्ट निष्ठेवर चालणार आहे, तत्वावर चालणार आहे आणि सर्व समाजाला सोबत घेऊन, 18 पगड समाजाला, जातीला सोबत घेऊन विकास करण्याचा, काहीतरी करून दाखवण्याचा ध्येय आणि संकल्पना त्याच्यामध्ये आहे. मग चला वेळ कशाला करूया, या सर्व पंचायत समिती अनसरवाडा गणातील मतदारांना हा युवक कोण आहे, त्याचे विचार काय आहेत, आपण थेट जाऊया. तुमचं पहिलं APN महाराष्ट्रामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार सर.
काय सांगाल, तुम्हाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी पंचायत समिती अनसरवाडा गणातून देण्यात आली, काय सांगाल?
प्रथमतः मी अभिजित संभाजी उसनाळे, मी अनसरवाडा पंचायत समिती गणातून उभा टाकलेलो आहे. प्रथमतः माझे पक्षश्रेष्ठी माननीय श्री अशोक भैया पाटील निलंगेकर साहेब व अभयदादा सोळंके यांचे मी आभार मानतो की माझ्या नवख्या मुलाला संधी दिलेली आहे, त्यांचे प्रथमतः आभार. प्रथमतः आम्ही डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांचे खंदे समर्थक म्हणून आज अनसरवाडा गावात ओळखले जातो. आम्ही साहेबांशी एकनिष्ठ कसं असावे की उसनाळे परिवार अनसरवाडामध्ये नाव घेतात. निलंगा तालुक्यात जर विचारलं अनसरवाडा म्हणले की उसनाळे, कुणाचे? साहेबाचे माणसं. ही सर्व गोष्टी आमच्या अनसरवाडा गावातील एक विनंती करतो की मला एकदा तुम्ही संधी द्या, त्या संधीचं सोनं कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवून देतो. तुमचा मी मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून मला एकदा संधी द्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. भरपूर जणांना तुम्ही संधी दिला असाल, आता तुमच्या एकदा मुलाला, मित्राला संधी देऊन बघा, त्या संधीचं सोनं मी करतो.
बघा, पहिल्यांदा बोलतो हा युवक. खरं तर आंदोलनामध्ये मी अनेकदा बोलताना पाहिलंय, बघितलंय. अशा उन्हाळ्यामध्ये श्री मनोजदादा जरांगे पाटलांच्या आदेशानंतर तो चक्क अनसरवाडा मोडवरती जे हायवे आहे, भर उन्हाळ्यामध्ये चटके खात खात सर्वजण बसले होते आणि तो पुढाकार घेऊन अनेक आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. आज पहिल्यांदा तो इंटरव्ह्यू देतो, त्याच्यामुळे काय बोलावं हा विचार मनात आहे. युवकांचा एक बुलंद आवाज म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. मला सांगा, तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये, पंचायत समिती अनसरवाडा सर्कलमध्ये जवळपास 8 गाव आहेत, बरोबर आहे? कुणाचे विचार घेऊन कशा पद्धतीचे तुम्ही प्रसार करणार, प्रचार करणार, लोकांपर्यंत जाणार आहात?
आम्ही डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा वारसा घेऊन, माननीय कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचा वारसा घेऊन, कैलासवासी आमचे शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचा वारसा घेऊन, त्यांचे मला एक 10% बी जर गुण माझ्या अंगी मी बाळगलो तर माझं जन्माचं सार्थक होईल. मी लोकांना एकच विनंती करत आहे की बाबा तुम्ही भूलतापाला, कुठल्या गोष्टीला बळी पडू नका. एक नौका तरुण तुमच्यातला, तुमच्यासोबत राहणारा, तुम्हाला एका फोनवर तुमच्या कधी हाकेला धावून येणारा ही मी एक युवक आहे. मी असं काही मोठा असं पैसेवान ही माणूस नाही. हीच मी लोकांना विनंती करतो की बाबा तुम्ही कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका. कोण म्हणाल आमची सत्ता इकडं आहे, ही आहे, ते काहीच नसते. पंचायत समितीला जी फंड येणार आहे तो येतच असते. ते फक्त आपणाला खेचून कसं गावाचा विकास करायचा असते ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं असते.
मला सांगा, तुम्ही समजा मतदारांनी तुम्हाला निवडून दिले तर तुम्ही युवकांसाठी क्रीडांगण किंवा व्यायामशाळा किंवा महिलांसाठी त्यांना बचत गटाच्या माध्यमातून औद्योगिक कडे वळवण्याचं काम किंवा या शेतकऱ्यांचे, शेतमजूर कष्टकऱ्यांचे घरकुलांचा प्रश्न आहेत, कोणाचे बंधाऱ्याचे असतील, कोणाचे गोट्याचे प्रश्न असतील, हे कसे मार्गी लागतात? काय प्रश्न आहेत?
मग माझ्यासोबत जिल्हा परिषदचे मेंबर शाहिद लाला पटेल, तुम्ही दापक्याचं नाव ऐकून असाल. तुम्ही दापक्यात जाऊन विकास बघा, दापक्याचा काय विकास आहे. माझ्यासोबत मेंबर बी तगडा आहे लाला पटेलचा चिरंजीव. तुमचे घरकुल असू द्या, तुमचे पानंद रस्ते असू द्या, तुमचे गोट्याचा प्रश्न राहू द्या, तुमच्या हिरीचा प्रश्न राहू द्या, तुम्ही पंचायत समितीच्या फेऱ्या करायचं नाही, आम्ही तुमच्या गावाच्या फेऱ्या करणार. तुमचं का काम आहे का नाही हा मला एक फोन करून सांगायचं, किंवा आम्ही तुमच्या एक असं गाव निवडू एक 2-3 दिवस, त्या गावातल्या समस्या जाणून घेऊ व त्या समस्याचं काय आम्हाला आमच्या प्रयत्नानं का करता येईल ते आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे लोकांना, मतदारांना पंचायत समितीच्या दारापर्यंत जायची गरज नाही, तुम्ही दारापर्यंत जाणार,
गरज नाही, आम्ही दारापर्यंत जाणार. आम्ही आता आम्हाला मतदान द्या म्हणून आम्ही दारापर्यंत देणार, आणि पुन्हा आम्हाला आम्ही निवडून आल्यावर तिने आमच्याकडे कशाला यायचं, आम्ही तिकडे जायचं.
तुम्ही तिकडे जायचं.
आम्हाला तिने मतदान दिलेत, आमच्या खिशातला रुपया न घेता त्यांनी, न आमचं काही खाता पिता आम्हाला त्यांनी विश्वास टाकून जर आम्हाला त्यांनी मतदान दिलं तर आमचं कर्तव्य आहे आम्ही त्यांच्या घरापोस्तर जाऊन त्यांचं काय अडचणी आहेत काय आहे ते सोडवण्याचं आम्हाला काम आहे आमचं.
म्हणजे प्रत्येक गावात तुम्ही जनता दरबार भरून समस्या जाणून घेणार आणि पुन्हा तिथे जाऊन तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करणार.
100% डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबाच्या वाड्यावर कुठलाही व्यक्ती जाऊ द्या, ती कुठल्याही जातीतला राहू द्या, कुठल्याही धर्मात राहू द्या, साहेब त्यांना जवळ बसून का काम आहे का नाही हे त्यांचं सोडवण्याचा प्रयत्न करत होते. साहेबाचा 1% बी जर आमच्या अंगात जर आम्ही बाळगलो तर आमचं जीवन सार्थक आहे एवढंच.
युवकांसाठी तुम्ही काय करणार? म्हणजे आता व्यसनाच्या आहारी अधीन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी अनेक युवकांच्या मधून चाललाय. तुम्ही युवक आहात, तुम्ही निर्व्यसनी आहात, युवकांसाठी काय करणार आहात तुम्ही?
प्रथमतः युवकांना एकच विनंती आहे, हे जे सरकार आहे हिंदू मुस्लिम करत आहे, हे एक जरा युवकाला वेगळ्या प्लॅटफॉर्मवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. युवकांनी एकच विनंती आहे की आपण आपल्या परीनं कुणाला निवडून द्यायचं, कसं द्यायचं, ही युवकांच्या हातात आहे. युवकांसाठी आम्ही गावोगावी व्यायामशाळा काढू. युवकांना कुठल्या पद्धतीनं रोजगार भेटतो का नाही त्याचा अभ्यास करून आम्ही युवकांना काही ना काही त्यांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
महिलांसाठी काय?
महिलांसाठी त्यांचे बचत गट, त्यांच्या बचत गटावर कुठले दुसरे उद्योगधंदे चालू, शिलाई मशीन, हे विविध प्रकारचे जी योजना आहेत ते महिलांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू व वरून सरकारला आम्ही मागणी करू की महिलांसाठी योजना आम्हाला द्या.
दापका जिल्हा परिषद गटातून शाहिद लाला पटेल आणि दापका गणातून पंचायत समितीचे उमेदवार किरण सुधाकर पाटील ना, आणि अनसरवाडा पंचायत समिती गणातून अभिजित उसनाळे, म्हणजे तुम्ही तिन्ही युवक
शाहिद लाला पटेल, किरण पटेल, अभिजित उसनाळे. काँग्रेस पक्षानं व आमच्या पक्षश्रेष्ठीने एक ठरवलं की बाबा युवकांना संधी देऊन बघू, कारण आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी हे युवक आहेत.
आणि ती तिन्ही निर्व्यसनी. नाही, मला सांगा, तुम्ही तिन्ही बी युवक हो आणि तिन्ही बी निर्व्यसनी हो.
कसं आमचे साहेबांचे आम्हाला संस्कार, आमच्या वडिलांचे संस्कार, आमचे वडील नेहमी सांगायचे की साहेबांनी निर्व्यसनी राहायला शिका. त्याच्यामुळं आम्हाला लहानपणापासूनच आमचं बाळकडू म्हणल्याने आमच्या वडिलांचं साहेबांचं बाळकडू आम्हाला भेटलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते राहण्याचा प्रयत्न करतो.
शेवट या आडगावातील अनसरवाडा पंचायत समिती गणातल्या सर्व मतदारांना हा एक उमेदवार म्हणून त्यांचा लेकरू असेल, पुत्र असेल, मित्र असेल किंवा आपल्या ओळखीचा परिचित असलेला काय आव्हान, काय विनंती करणार आहात?
मी एकच विनंती करतो, मी तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून मी एकच विनंती करतो, मला एकदा तुम्ही संधी देऊन बघा.
त्या संधीचं जर नाही सोनं होणार गेलं तर मी आयुष्यात तुमच्या दारी येणार नाही. ही पहिला चान्स आहे. ह्या पहिल्या चान्समध्ये मला जर तुम्ही संधी दिलो, त्या संधीचं सोनं करण्याचं माझ्याकडे आहे. एवढीच विनंती करतो, तुम्ही भरघोस मताने मला विजय करा. अनसरवाडा गावातून तर मला वन वे करतो असं मला लोक गावकऱ्यांनी एक विडाच उचललेला आहे. त्यामुळं समस्त सिंदखेड असू, तळेखेड असू, म्हसोबावाडी असू, हंगरगा असू, हनुमंतवाडी असू, सर्व युवकांना, सर्व वडीलधारी माणसांना, सर्व जाती धर्मातल्या माणसांना एकच विनंती करतो की एकदा तुम्ही संधी देऊन बघा, त्या संधीचं सोनं करण्याचं काम आमचं आहे.
बघा, नाव अभिजित उसनाळे, निलंगा शहरामधील ग्रामदैवत निलकंठेश्वराला नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी साकडे घातले. त्याचबरोबर हजरत पीरपाशा दर्ग्यालाही त्यांनी चादर करून त्यांनाही साकडे घातले. हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक म्हणलं तर हे अशा युवकामध्ये असतात आणि त्यामुळे मी मतदारांना एक विनंती करणार आहे, तुम्ही उमेदवार निवडत असताना, मतदान करत असताना आपलं परिचित असलेला, आपल्यासाठी झटणारा, झगडणारा आणि आपल्यासाठी लढणारा, निर्व्यसनी, एकवचनी आणि कर्तृत्ववान कोण असू शकतोय? ऐकलं ना विचार? तुम्ही पंचायत समितीच्या दाराला यायची गरज नाही. निवडून आल्यानंतर, आपला आशीर्वाद घेतल्यानंतर आपल्यासाठी तो दारात येईल आणि समस्या सोडवण्याचं काम करेल. त्यामुळे विचार तुम्हाला करायचे 5 तारखेला. ह्यांचा ऐकला असेल ना? त्यामुळे आता जिल्हा परिषद दापका गटातून पटेल, दापका गणातून पाटील आणि अनसरवाडा गणातून उसनाडे, तिन्ही युवक आहेत, त्रिमूर्ती. विचार करा, विचार करून मतदान करा. मी अस्लम जारेकर, APN MAHARASHTRA.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.